आम्ही शेतकरी आहो, मी शेतकरी आहो इतकं मात्र डोक्यात राहू द्या. ते म्हणतो ना, तुमचा झेंड्याचा रंग निळा असू दे का भगवा असू दे का हिरवा असू दे का पिवळा असू दे, पण हे विसरू नका, त्या झेंडा जो बनतो ना ज्या कापडापासून, तो कापूस माझा शेतकरी पिकवतो हे लक्षात असू द्या. त्याच्यानं अंतिमही शेतकरी असला पाहिजे आणि प्रथमही शेतकरी असला पाहिजे.
रोगराई आता सुरू झाली आहे, म्हणजे ग्रामीण भागामध्ये जिथं पूर होता त्या ठिकाणी जनावर असतील किंवा लोक असतील यांना रोगराईचा सामना करावा लागतो.
दोन गोष्टी आहे, जिथं पूर गेला तिथली अडचण तर फारच जास्त आहे. पण मी संभाजीनगर जालन्यामध्ये काल फिरलो तर तिथे काय लक्षात आलं का नदीच्या काठावरच्या लोकांना मदत दिल्या जात आहे, पण ते नदीच्या काठावर नाही, दूर आहे. जिथं एकसष्ट एम एम पाणी पाऊस ते पडले नाही, अतिवृष्टी झाली नाही, तिथे त्यांना मदत नाकारताय. पण सतत सततच्या पावसामुळं आज जे सोयाबीन पूर्ण धुळीस मिळालं त्याचे पंचनामेच केले नाही संभाजीनगरला, जालन्याला पंचनामे केले नाही. हे फार चुकीचं आहे. सरकार सरकार काय काय म्हणतं काय एकसष्ट एम एमच्या वरती पाऊस पडला तर मग आम्ही तुम्हाला मदत करू. समजा साठ पडला तर काय नुकसान होत नाही का? हा काय सेंटीमीटरनं पोस मोजणारा विषय आहे का? एवढ्या गलथान आणि एवढं विचित्र वागतंय सरकार. तुम्ही सांगा, पाच दिवसात सतत पाऊस पडला पाहिजे, दहा एम एम सतत पडला पाहिजे. एक एम एम कमी पडला पाच दिवसाच्या, चार दिवसातला एक दिवस जर तर बेकार. आता अर्धे लोक संभाजीनगरचे शेतकरी बसणार नाही, अर्धे जालन्याचे बसणार नाही, नदीच्या काठावरचे तेवढेच जर घेतल्या जात असत तर याच्यासारखं दुर्दैव नाही.
काही ठीक आहे.
हो.